नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता राघव हा मेल्याची बातमी सगळीकडे पसरवताच आता आठवड्याभरातच सिंधू पुन्हा आता दुसरा विवाह करणार असल्याचे सिंधूने पेपरमध्ये न्यूज देऊन मोठा धमाका उडवलेला असतो. आणि आता सिंधू ही आता लग्न करून परदेशात निघून जाईल अशी भीती आता श्रीकांत धर्माधिकारी आणि मधुला वाटताच आता सिंधूच्या साखरपुड्यामध्ये मधू कशी आता राघवला धरण्यासाठी आणि बघण्यासाठी रत्नपारख्यांच्या घरी येते. त्याच वेळेस डाव साधून राधामावशी बनून आलेल्या राघवसोबत भयानक प्लान करून सिंधू आता कशी मधुला रंगेहात पकडते आणि मधू जिवंत असल्याचे सत्य डी आय जी सरांसमोर आणून राघव हा निर्दोष असल्याचे डी आय जी सरांसमोर सिद्ध करून आता सिंधू पुन्हा कशी राघवची होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता काहीही करून मधुला आपल्याला बाहेर काढायचंच आणि यासाठी आता सिंधूने सुद्धा भयानक डाव आखलेला असतो. आणि इकडे मधू आणि श्रीकांत धर्माधिकारीने सुद्धा ज्या राघवच्या ॲम्ब्युलन्सचा अपघात झाला होता त्यामध्ये जी व्यक्ती जळाली होती तिचे डी एन एसुद्धा आता टेस्ट करण्यासाठी पाठवलेले असतात. तेव्हा आता इकडे सगळेजण घाबरलेले असताना सिंधूने सगळ्यांना वचन दिलेलं असतं, डी एन ए रिपोर्ट्स येण्याच्या अगोदर राघव हा निर्दोष आहे हे मी सिद्ध करून दाखवील आणि मधुला बाहेर काढीलच असे वचन देताच आता सिंधूने वर आठवडा होताच आता दुसऱ्या लग्नाची न्यूज देऊन मोठा धमाका उडवलेला असतो. इकडे आता ते बातमी ऐकून मधू आणि श्रीकांत धर्माधिकारीला मोठा धक्का बसलेला असतो. मधू म्हणते की मामा बघितलं का, ती सिंधू किती धूर्त आणि हुशार आहे. राघव हा मेला हे जाहीर करून एका आठवड्यातच दुसरे लग्न करून तिचा परदेशात जाण्याचा डाव आहे वाटतं. तर आता श्रीकांत धर्माधिकारी म्हणतो की मग मधू यावरती तू काय करणार आहेस आता? तर मधू म्हणते की मामा मी आता जे काही करेल ना ते फक्त तू बघत राहा. तर आता इकडे काहीही करून सिंधूचा साखरपुडा थांबवायचा आणि सिंधूला परदेशात पळून जाऊ द्यायचे नाही यासाठी आता धर्माधिकारी आणि मधूने डाव आखायला सुरुवात केलेली असते.
इकडे आता सिंधू लग्न करणार असल्याचे कळताच मीडियावाले सुद्धा आता रत्नपारख्यांच्या घरासमोर आलेले असतात. तर आता सिंधू मीडियावाल्यांना सुद्धा समजावते आणि म्हणते की माझ्या भविष्यासाठी आणि माझ्या मुलांच्या आता सगळ्या संगोपनासाठी मला हे करावंच लागेल आणि किती दिवस असं दुःख कवटाळून बसू, मी सुद्धा एक स्त्री आहे आणि मला सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. हे आता सिंधूने मीडियावाल्यांना दाखवून दिलेले असते. तर मीडियावाल्यांनी सुद्धा आता सिंधूच्या लग्नासाठी सिंधूला शुभेच्छा दिलेल्या असतात. इकडे आता धर्माधिकारी हा डी आय जी सरांकडे येतो आणि सिंधू ही आठवड्याभरातच राघव गेल्यानंतर दुसरं लग्न कसं करू शकते असे आता डी आय जी सरांना विचारतो आणि म्हणतो की अजून ही केस संपलेली नाही आहे. तेव्हा डी डी आय जी साहेब, मी तुम्हाला विनंती करतो की सिंधूचं हे लग्न थांबवून तिला जोपर्यंत ही केस चालू आहे तोपर्यंत कुठेही जाऊ देऊ नये. पण त्या अगोदरच डी आय जी सरांची सिंधूने भेट घेतलेली असते आणि सिंधूने डी आय जी सरांना सांगितलेले असते की हे बघा सर, आता राघव या जगात नाही आहे, मी असं दुःख कवटाळून किती दिवस बघणार, मलासुद्धा काही आयुष्य आहे आणि मी आता या आयुष्यात मला जोडीदाराची सुद्धा गरज आहे, माझे दोन मुले आहेत, तेव्हा आता मी दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तरीसुद्धा या लग्नामध्ये मला कोणतीही आडकाठी नको आणि म्हणून धर्माधिकारी आणि मधू यांनी माझ्या लग्नात हस्तक्षेप करू नये आणि आमच्या घरी येण्याचा प्रयत्नही करू नये असे आता डी आय जी सरांना सिंधूने सांगितलेले असते. तेव्हा आता डी आय जी सर धर्माधिकारींना सांगतात की हे बघा, सिंधूला तिचं स्वतंत्र आयुष्य जगण्याचा पूर्णपणे अधिकार आहे, राघव आता या जगात नाही आहे, तेव्हा तिने तरी एकटीने किती दिवस असे दुःख कवटाळून बसायचे, तेव्हा तिने हा जो लग्न करण्याचा निर्णय घेतला ना तो अगदी योग्य आहे आणि त्यामुळे तुम्ही सिंधू ही आता दुसरे लग्न करू राहिली, त्या लग्नामध्ये कोणतीही तुम्ही आडकाठी आणू नये असे आदेश आता डी आय जी सरांनी धर्माधिकारीला सांगितलेले असतात. आणि जोपर्यंत आता सिंधूचा उद्या साखरपुडा असल्यामुळे सिंधूच्या साखरपुड्यात देखील तुम्ही कोणताही हस्तक्षेप करू नये किंवा त्या साखरपुड्याला सुद्धा तुम्हाला जाण्याची बंदी असल्याचे आता डी आय जी सरांनी आदेश काढून ते धर्माधिकारीला सांगितलेलं असतं. तेव्हा आता धर्माधिकारीचा सुद्धा नाविलाज झालेला असतो आणि ताबडतोब आता धर्माधिकारी मधूकडे येतो आणि मधूला म्हणतो की आता तर आपली चारही बाजूने कोंडी झाली, बघितलं का त्या सिंधूने काय केलं, आपल्याला आता तिच्या साखरपुड्याला जाण्याची परवानगी नाही, राणी आता काय करायचं. तेव्हा आता मधू म्हणते की मामा तू काही काळजी करू नकोस.
आणि आता मी काय करते ना ते तू फक्त बघत राहा. धर्माधिकारी म्हणतो की मधू काय करणार आहेस तू? अगं आपल्याला साखरपुड्याला जाण्याची परवानगीही नाही. जर आपल्याला तिथे कोणी बघितलं ना तर फुकटच आपली सिंधू कोंडी करेल. मधू म्हणते की मामा तू काही काळजी करू नकोस, मी काय अशा वेशात तिथे जाणार नाही. लपून छपून दुसरा वेश धारण करून मी बरोबर मग सिंधूच्या साखरपुड्यात जाते आणि मला खात्री आहे की राघव तिथेच कुठेतरी साखरपुड्यात मला दिसणार आणि त्या क्षणी राघव जिवंत आहे याचा पुरावा देखील आपल्याला मिळणार आणि तो पुरावा आपल्याला मिळाला की मग सिंधूची आपण सगळ्या बाजूने कोंडी करू. सिंधूला मग तिला लग्नही करता येणार नाही आणि कुठे जाताही येणार नाही. राघव जिवंत असल्याचे समजताच राघवला पकडून सिंधूने राघवला लपून ठेवले याची केससुद्धा आपल्याला सिंधूवरती लावता येईल आणि सिंधूलासुद्धा जेलमध्ये टाकता येईल. सगळं काही आपल्या मर्जीप्रमाणे घडेल मामा, असे आता मधूने धर्माधिकारीला खात्री करून दिलेली असते. इकडे आता सिंधूने दुसऱ्या दिवशी साखरपुडा असल्याचे सांगताच आता सगळ्या रत्नपारख्यांनी साखरपुड्याची तयारी केलेली असते. सगळं रत्नपारख्यांचं घर आता लाईट माळांनी सजवलेलं असतं. भटजीसुद्धा आता तिथे आलेले असतात आणि साखरपुड्यासाठी सिंधूने आता एक मुलगासुद्धा बघितलेला असतो आणि तो सुद्धा सगळ्या तयारीनिशी तिथे आलेला असतो. नटून तटून आता सगळे जण आता तिथे असतात. तर आता इकडे मधू ही त्याच वेळेस लपत छपत रत्नपारख्यांच्या घरी येते आणि आता मधू ही अशा ठिकाणी लपते की जिथून तिला सगळं काही बघता येईल. इकडे आता सिंधूने राधा मावशी बनून आलेल्या राघवला आपल्यासोबत ठेवलेलं असतं आणि आता सिंधू ही साखरपुडा करण्यासाठी आता भटजी समोर बसलेली असते आणि आता भटजी मंत्र म्हणत असतात. सगळे विधी अगदी साखरपुड्यासारखे पार पडत असतात. मधूला मात्र मोठा धक्का बसलेला असतो आणि आता इकडे मधू ही भिरभिरत्या नजरेने राघव कुठे दिसतो का हे शोधत असते. आणि इकडे सिंधूबरोबर असलेली राधा मावशी म्हणजे राघवसुद्धा आता मधू नक्कीच इथे येणार आणि तिच्यावरती झडप घालून तिला पकडायचं हे आता ठरवलेलं असतं. तेव्हा राधा राधा मावशीच्या वेशातला राघवसुद्धा आता इकडे सगळीकडे लक्ष ठेवून असतो. तर आता गुपचूप मधू ही अडगळीच्या खोलीच्या तिथे लपून बसलेली असते आणि तिथून आता सगळं बघत असते. इकडे आता राधा मावशीसुद्धा मधू तिथे आलीच असणार असे म्हणत सगळीकडे मधूला शोधत असते.
त्याच वेळेस आता इकडे मधुला शिंक येऊन मधु शिंकते तर तो आवाज आता राघवला जातो, म्हणजे राधा मावशीला तिच्या कानावर पडतो आणि ताबडतोब आता त्या आवाजाच्या दिशेने राधा मावशी जाऊ लागते. आणि आता मधु ही तिथे लपून ते सगळं बघत असल्याचे आता राघव समोर आलेले असते. पटकन आता राघव सिंधूला जाऊन ते सगळं सांगतो.
आणि इकडे आता सिंधूने अगोदरच सगळी तयारी करून ठेवलेली असते आणि आता गुपचूप सिंधूने डी आय जी सरांना फोन करून मधू जिवंत असल्याचे सत्य सांगून मधू त्यांच्या घरी तिथे आल्याचे हे सगळे आता सत्य मधू सिंधूने आता डी आय जी सरांना सांगताय. डी आय जी सर आता पोलिसी टीमला घेऊन अखेर रत्नपारख्यांच्या घरावर छापा मारण्यासाठी आलेले असतात. तर आता इकडे राधा मावशी आणि सगळे जण आता इकडे मधुला धरण्यासाठी टपून बसलेले असतात. तिकडे साखरपुड्याचा कार्यक्रम चाललेला असतो. भटजी मंत्र म्हणत असतात. तर आता भटजींनी सिंधूकडे अंगठी दिलेली असते आणि ती अंगठी आता सिंधूला न दुसऱ्या त्या मुलाच्या हातात घालण्यासाठी सांगितलेली असते. आणि त्याच वेळेस आता डी आय जी सर पोलिसी टीमला घेऊन तिथे येताच आता राधा मावशी ही मधुला पकडते आणि लगेचच डी आय जी सरांसमोर आणते. तर आता इन्स्पेक्टर आणि लेडीज कॉन्स्टेबल लगेचच मधू जिवंत असल्याचे कळताच मधुला बेड्या ठोकतात. आणि आता साखरपुड्यातच राधा मावशी आणि सिंधूने मोठा धमाका करून आता मधू जिवंत असल्याचे सत्य डी आय जी सरांसमोर आणून मधुला पकडून दिलेले असते. आणि त्याच वेळेस आता राघव निर्दोष असल्याचे सिद्ध झालेले असते आणि आता मधुला बेड्या घालून आता घेऊन जाऊ लागतात. आणि आता अखेर सिंधूने तिला जे हवं होतं ते मिळवलेलं असतं. तेव्हा आता राघव जिवंत असल्याचे सत्य सिंधू कशी डी आय जी सरांसमोर आणते आणि राघवला मिळवण्यासाठी मधुने आत्महत्या करण्याचा स्वतःहून प्रयत्न केल्याचे सिद्ध होऊन सिंधू आता कशी राघवची होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.